या 4 कारणामुळे तुम्हाला अजून पण पीएमचे व नमोचा हप्ता आला नाही तर तातडीने ही 4 कामे करून घ्या. तर मुख्यमंत्र्यांची सूचना आली आहे, पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजना याचा हप्ता येण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना आली आहे. पुढील 2 दिवसाच्या आतमध्ये नमो शेतकरीमध्ये विस्तारित करण्यात येत आहे. त्याआधी तुम्ही ही महत्त्वाची 4 कामे करायची आहे. यामध्ये 2 कारणे जुने आहेत व 2 कामे नवीन करायला सांगितले आहेत. कालच मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी योजना व केंद्र सरकारची पीएम किसान योजना चा हप्ता 2 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्याचा आदेश अधिकाऱ्यांनी दिले आहेत. परंतु जे जे शेतकरी ही 4 कामे करून ठेवते त्यांच्या या बँकेतील खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. जर तुम्ही आधी सर्व कामे करून ठेवली असतील तर ही 2 कामे नवीन आता करायला सांगितले आहे. त्याचं कारण म्हणजे पीएम किसान योजनामध्ये शेतकऱ्यांच्या मागच्या वेळा जो पीएम किसानचा 19व्या त्या बँकेमध्ये सोडला होता त्यावेळी काही घोटाळे समोर आले आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा विचार करायला सांगितला आहे. त्यामुळे तुम्हाला जर नमोचा व पीएमचा हप्ता 2 दिवसाच्या आतमध्ये पाहिजे असेल तर विचार ही 4 कामे करून ठेवा, अन्यथा तुम्हाला या लांबपासून या हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहेत. म्हणजेच हा लाभ तुम्हाला मिळणार नाही. शेतकऱ्यांसाठी पाहण्यासाठी झालेला खर्च तसे अवकाळी पावसाने झालेलं नुकसान विचार करता पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता दोन्ही एकत्र देण्याचं ठरवलं होतं. परंतु यामध्ये 4 कामे शेतकऱ्यांनी तातडीने करायला सांगितली. जर तुम्ही 2 दिवसात ही कामे नाही केली तर तुम्हाला पण यापासून वंचित राहावे लागणार आहे. 4000 तुमच्या बँकेच्या खात्यावरती येणार नाही. त्याचं कारण म्हणजे कोणतेही घोटाळे होऊ नये, कोणती अडचण येऊ नये यासाठी तुम्हालाही हे कामे करायला सांगितले आहे. परंतु काल झालेल्या बैठकीमध्ये ही नवीन 2 कामे तुम्हाला तर करायला सांगितले आहे. त्यामुळे लक्ष देऊन बघायचं आहे कोणकोणती 4 कामे तुम्हाला करून ठेवायची आहेत. 2 दिवसात पीएम किसान सभापती सोडण्याचा आदेश अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे आता बघा कोणती कामे तुम्हाला करून ठेवायची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी ते लक्ष देऊन बघा. पहिलं काम म्हणजे तुमचं आधार कार्डवरील हे काम पूर्ण केलं का बघा, कारण अनेक शेतकऱ्यांनी हे काम अजून पण केलं नाही. त्यामुळे कदाचित तुम्हाला हा हप्ता तुमच्या बँकेकडून मधून येणार नाही. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना आधार कार्ड काढून 10 वर्ष झाले आहेत, म्हणजेच आता 2025 वर्ष सुरू आहे, त्याचबरोबर अधिक 10 वर्ष म्हणजे 2015च्या आधी जर तुम्ही तुमचं आधार कार्ड काढलं असेल आणि ते जुनं असेल त्यावरती काय करायचं आहे हे लक्ष देऊन बघा. नक्कीच हे काम केलेलं नसेल आणि हे जर काम केलेलं नसेल तर तुमच्या बँकेत खात्यावरती नमोचे 2000 पण येणार नाहीत, तसेच पीएम किसानचे पण 2000 येणार नाहीत. बघा, जर तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स या योजनेसाठी अर्ज करताना दिलेलं असेल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून काही दुरुस्ती त्यामध्ये करायला सांगितले आहेत. कारण तुमचं आधार कार्ड हे जुनं होतं, त्यावेळी तुमच्या कागदपत्र ही जुनी होतात, तर ती अधिकारी चेक करत होतात.
परंतु आता ही कागदपत्रे मशीनद्वारे चेक करत आहेत, म्हणजे तुमचं आधार कार्ड इथून पुढे मशीन चेक करत आहेत. आणि मशीन चेक करत असताना तुमचे आधार कार्ड 10 वर्षाच्या आधीच असेल, तुम्ही जर हे काम केलं नाही तर तुमचा अर्ज बाद करण्यात येणार आहे. त्यामुळे आधार कार्डवर बघा, पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे तुमच्या जन्माच्या दाखल्यावरती तुमचं नाव जे आहे तेच आधार कार्डवरती पूर्ण नाव आहे का बघायचं आहे. काही शेतकऱ्यांचं नाव हे अर्धवट आहे, वडिलांचे नाव नाही, तर त्यांचं नाव व्यवस्थित आहे का हेही तुम्ही चेक करायचं आहे. नसेल तर तुम्ही तातडीने आधार कार्डवर सेंटरवर जायचं आहे आणि दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आधार कार्डवरील दुसरं काम म्हणजे तुमची जन्मतारीख बघा. सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष देऊन बघायचं आहे, कारण की ही 4 कामे तुम्ही नाही केली तर तुम्हाला 4000 रुपये बँकेमध्ये येणार नाही. 4 कामे सांगितले आहेत. पहिलं काम तुम्हाला सांगत आहे, आधार कार्डवरील आधार कार्ड जात आता जन्मतारीख ही तुमची पूर्ण असावी. काही जणांची फक्त शॉर्टकटमध्ये 1990 अशा प्रकारच्या अर्धवट जन्मतारीख आहेत. सरकारच्या माध्यमातून ज्या ठिकाणी तुम्हाला दुरुस्ती करायला सांगितले आहे ते म्हणजे पूर्ण जन्मतारीख पाहिजे. 1 जानेवारी 1990 अशी पाहिजे, 5 जानेवारी 1970 अशा प्रकारच्या पूर्ण जन्मतारीख असावी, त्यावर ते लिहिलेलं पाहिजे, कारण तुम्हाला तुमचं आधार कार्ड मशीन चेक करायचं आहे, करणार आहे आणि मशीनला ते समजून घेता येत नाही, त्यामुळे आधार कार्डवरील रिकामी करून घ्यायचे आहे. आता तुमच्या जन्म दाखल्यावरती त्याचे नाव हे आहे तर जन्मतारीख आहे तीच आहे, तशी तशी तुमच्या आधार कार्डवरती आहे त्या ठिकाणी करायचं आहे. आता बघा, दुसरं काम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे करावं लागणार आहे की अन्यथा तुम्हाला PM किसानचा नमोचा शेतकरीचा हप्ता व PM असा कदाचित तुम्ही केला असेल तर अजून 2 नवीन कामे करण्यास सांगितलं आहे. ते नवीन कामं तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी लक्ष देऊन बघा. आता पुढचं काम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कदाचित तुम्ही काम केलेलं देखील असेल, परंतु त्या पुढील 2 कामे जे आहेत ते तुम्ही करणे गरजेचं आहे, ते तुम्ही केलेले नसणार आहेत, कारण कालच याबद्दल ही कामे करायला सांगितले आहेत. मग आता कामं आहेत ते म्हणजे यामध्ये 2 म्हणजे पहिलं असणार आहे फार्मर ID card आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड जोडणे. कदाचित तुम्ही ही कामे केली देखील असतील, परंतु आता जी कामे 2 पुढे तुम्हाला कामे सांगणार आहे ती नवीन आहेत आणि ती तुम्हाला तातडीने पूर्ण करायला सांगितली आहेत. आता बघा, पहिल्यांदा सांगते, आधार कार्ड आणि ID card जर तुम्ही हे जर काढले असेल तर त्यामुळे तुम्हाला फार्मर ID card जर काढली असेल तर तुम्हाला हप्ता येणार आहे, अन्यथा तुम्हाला हप्ता दिला जाणार नाही. तसे आता सगळ्यामध्ये महत्त्वाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा एक भाषणामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्ही तुमच्या आधार कार्डाला बँकेचं खातं म्हणजे अकाउंट नंबर लिंक करून घ्या, अन्यथा तुमच्या बँकेमध्ये पैसे येणार नाही.
त्याचं कारण म्हणजे आधार कार्ड हे असं दस्तऐवज आहे जे आपली ओळख निर्माण करते. आपण खरंच भारतीय नागरिक आहोत का, या प्रकारची ओळख या आधार कार्डमधून निर्माण होतं. त्यामुळे तुम्ही तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला तातडीने लिंक करून घ्यायचं आहे, अन्यथा तुम्हाला हे पैसे येणार नाहीत. आता बघा, शेवटचे दोन कामे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून पहिलं काम तुम्हाला करावे लागणार आहे ते म्हणजे बँकेतील काम आहे. जर तुम्ही काम केलं नाही तर तुमचे बँकेचे तुमचे पैसे कट करून घेत आहे. म्हणजे 2000 PM किसान योजनेचे आले तर त्यामधून कमीत कमी 200-300 रुपये बँक तुमची कट करून घेत आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तुम्हाला काही सूचना आल्या आहेत जे तुम्ही पाळायचे आहेत. त्यांनी तुमच्या बँकेत सुद्धा तुमचे पैसे आल्यानंतर आता 200-300 रुपये कट करून घेणार आहेत. त्याचं कारण म्हणजे प्रत्येक बँकेचा एक नियम असतो, तो म्हणजे तो नियम बॅलन्स ठेवावा लागतो. मिनिमम ठराविक रक्कम बँकेमध्ये ठेवलीच पाहिजे. मग शेतकरी काय करतात, सर्वच पैसे काढून घरी घेऊन येतात आणि बँकेचे नियम पाळत नाही. त्यामुळे बँका त्या शेतकऱ्यांचे पैसे कट करू लागले आहेत. मग तुम्हाला काय करायचं आहे बघा, कोणत्या बँकेत किती बॅलन्स ठेवायचा आहे हे तुम्हाला बँक सांगते. तुमच्या बँकेचे स्टेट बँक ऑफ इंडिया असू दे, परत ना बँक ऑफ इंडिया असू दे, महाराष्ट्र बँक असू दे, पोस्ट बँक असेल, तसेच बँक ऑफ इंडिया असेल, बँक परत ना ISC bank असेल, कोणतीही बँक असेल, जसं की जास्त करून जिल्ह्यामध्ये बँक आहेत, जिल्हा सहकारी बँकसुद्धा अनेक शेतकऱ्यांचे खाते आहेत. त्यांना PM किसान शेतकरीचे जे 2000 रुपये यामध्ये येत असतात, तर त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या बँकेमध्ये जाऊन विचारायचं आहे. जेव्हा तुम्ही 2000 रुपये बँकेतील काढायला जाता, लक्षात ठेवा, त्यामुळे विचारायचं आहे बँक ठराविक रक्कम किती ठेवावी लागणार आहे. तेव्हा तुमच्या बँकेतील मॅनेजर असतात, ज्या ठिकाणी तुम्ही पैसे काढता तिथे तुम्हाला सांगते की तुम्ही इतकी रक्कम बँकेत ठेवा, कारण ती ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा तुमच्या पैसे बँकेत पाठवते. हे महत्त्वाचे बदल आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पुढचा बदल आहे तो म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामुळे तुमच्या खिशाला कात्री लागू शकतो, जो नियम तुम्हाला पाळायचा आहे. तर बघा, या ठिकाणी PM किसान योजना म्हणून शेतकरी योजनेच्या शेतकऱ्यांच्या तातडीची सूचना आहेत की तुम्ही ज्यावेळी आधार कार्डाचे झेरॉक्स, पॅन कार्डाचे झेरॉक्स अशा प्रकारे कुठेतरी झेरॉक्स दुकानात काढायला जाता, त्यावेळी तुमच्या पॅन कार्डाचा नंबर, आधार कार्डाचा नंबर त्या ठिकाणी चोरला जाऊ शकतो आणि त्यामुळे बँकेतील पैसे उडण्याच्या घटना आता समोर येऊ लागल्या आहेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की तुमचा आधार कार्डाचा नंबर, बँकेतील खाते क्रमांक तसेच पॅन कार्ड क्रमांक कोणालाही देऊ नका, अन्यथा ही चार महत्त्वाची कागदपत्र तुम्ही कोणाच्या हाती दिली तर तुमच्या बँकेमध्ये डायरेक्ट प्रवेश करू शकतात.
कारण झेरॉक्सच्या दुकानामध्ये या सर्व घटना आता घडू लागल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे तुम्ही बँकेचे पासबुक झेरॉक्स तसेच आधार कार्डाचे झेरॉक्स, पॅन कार्ड झेरॉक्स त्या ठिकाणी काढत असतात आणि सर्वात महत्त्वाचे कागदपत्र त्या ठिकाणी त्यांना मिळून जातात आणि त्यामुळे ते बँकेमध्ये प्रवेश करतात. त्यामुळे तुम्हाला सरकारच्या माध्यमातून ही सूचना आता करण्यात आली आहे की तुमच्या बँकेचे कागदपत्र जसे की पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचे पासबुक झेरॉक्स कुठेही काढत असताना ते आता सावधगिरी बाळगायचे आहे, जेणेकरून तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये कोणतीही व्यक्ती प्रवेश करू नये, कोणत्याही तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये, अशा प्रकारचे आदेश आले आहेत. कारण एक तर 4 महिन्यातून तुम्हाला 2000 रुपये बँकेत येतात आणि ते पण जर चुकून जर चोरांच्या हाती सापडले तर प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे ही महत्त्वाची जबाबदारी घ्यायची आहे. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.